वाशी तालुक्यातील दुष्काळी आणि आवर्षण भागातील पडीक जमीन आता सुपीक होणार आहे. ट्रॅक्टरच्या साहाय्याने टाकलेल्या गाळाचे आणि जमिनीचे सपाटीकरण करून पडीक जमीन ही सुपीक बनवण्याचं काम सुरू आहे.
वाशी तालुक्याची पावसाची सरासरी सातशे पन्नास मिलीलीटर असून यंदा तीनशे छप्पन्न मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तालुक्यामध्ये एकही मोठा व जोरदार पाऊस न पडल्याने विहिरी, नद्या, नाले व तलाव कोरडे ठाक पडले आहेत. सध्या जेसीबीच्या सहाय्याने कोरड्या पडलेल्या तलावातील गाळ उपसून डंपरद्वारे या पडीक जमिनीत टाकला जात आहे. एकेरी शंभर डंपर गाळ टाकला जात असून एक डंपरला अडीच ते तीन हजार रुपये घेतले जातात. ही वाहतूक तलावापासून जास्त लांब असल्यास किलोमीटरनुसार गाळ टाकण्याचे दर बदलतात. ट्रॅक्टरच्या सहाय्याने टाकलेल्या गाळाचे व जमिनीचे सपाटीकरण करून पडीक जमीन सुपीक बनवण्याचे काम सुरू आहे. त्याचबरोबर मान्सून पूर्व मशागत, नांगरणी व मोगडणी सुरू असून ट्रॅक्टरद्वारे ही कामे केली जातात. यांत्रिकीकरणाच्या युगामध्ये बैलजोडी दुरापास्त होत असून यंत्रणामुळे शेती खर्चही वाढला आहे. त्यामुळे शेतकरी मेटाकुटीला आला असून पिकलेला माल कवडीमोल किमतीला विकावा लागत आहे. Shahaji Chede, M C N news, Vashi, जिल्हा धाराशिव.